नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण बघूया, इथे प्रिया अर्जुनला म्हणत असते की अर्जुन, तुला एवढी सायलीची काळजी का वाटते? म्हणजे तू तिच्यासाठी एवढा रेसलेस का होतोस? जेव्हा तिचा अपघात झाला तेव्हा तिला उचलून तो हॉस्पिटलमध्ये धावत पळत घेऊन गेलास आणि कल्पना मामी म्हणते तसं सायलीला शुद्ध येत नव्हती तर तू अख्खं हॉस्पिटल डोक्यावरती घेतलं होतंस, म्हणजे याचा अर्थ काय होतो? तुझं खरोखर सायलीवरती प्रेम आहे का? तेव्हा इथे अर्जुन आता आपल्या मनामध्ये म्हणतो, अरे हो, मी तर नाटक करायचं विसरूनच गेलो होतो. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो की आता मला माझ्या नाटकाला सुरुवात केली पाहिजे. अर्जुन म्हणतो, तन्वी अगं असं काय करतेस? आता बघ माणुसकीसुद्धा काही असते की नाही? आपल्याला माणुसकी आहे ना. आता रस्त्यावरती जर कुणाचा ॲक्सिडेंट झाला तर आपण त्या व्यक्तीला हेल्प करतो ना, हॉस्पिटलला घेऊन जातो ना. मग तसंच अगं सायलीचा अपघात झाला, मग तिला हॉस्पिटलला घेऊन जायला नको का? मी माणुसकी दाखवली आणि जर मी असं केलं नसतं, तिची खोटी खोटी काळजी घेतली नसती तर मग पूर्णाजी, ममा, डॅड सगळ्यांना माझ्यावरती संशय आला असता आणि म्हणून मी हे नाटक केलं. आता तूच मला सांग, मी काय चुकीचं केलं का? तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही, अजिबात नाही, उलट तू नाटक केलंस ना, खरंच खूप चांगली गोष्ट केलीस. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे बघ, मी अजून माझं नाटक सुरूच ठेवलेलं आहे. आता ही पाण्याची बाटली आहे ना, ती मी सायलीला तिच्या रूममध्ये घेऊन जाणार आहे. सगळ्यांना वाटलं पाहिजे की मी सायलीची काळजी घेतोय, बरोबर की नाही? तेव्हा प्रिया म्हणत असते, हो रे अर्जुन, माझा अर्जुन नाटक करून करून खूप थकला असेल ना. एक काम कर, ही पाण्याची बाटली तू माझ्याकडे दे, मी सायलीला नेऊन देते रूममध्ये. मला सुद्धा माणुसकी दाखवायला पाहिजे ना. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, नाही नको नको, त्याची गरज नाही आहे. तेव्हा प्रिया म्हणते, अरे दे रे, मी घेऊन गेले तर काय झालं? तेव्हा अर्जुन आपल्या मनामध्ये म्हणतो की आता जर ही सायलीला पाण्याची बाटली घेऊन गेली तर उगाच सायलीला वाटेल तसं काहीतरी बोलेल आणि सायलीला हर्ट करेल, पण जर हिला मी जाऊ दिला नाही तर हिला माझ्यावरती संशय येईल. तेव्हा इथे आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू पाण्याची बाटली घेऊन जा, पण जास्त वेळ तिथे थांबू नकोस हा, नाहीतर उगाच ती तुला वाटेल तसं काहीतरी बोलेल आणि मग तू हर्ट होशील आणि तू हर्ट झालेलं मला चालणार नाही आहे, म्हणून मी तुला सांगतोय. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते की अर्जुन, तुला किती माझी काळजी आहे रे, म्हणूनच तू मला जास्त आवडतोस. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, आता तू जा सायलीला पाण्याची बाटली घेऊन, माझं सिनियरकडे काम आहे, मी सिनियरला जरा भेटून आलो. तेव्हा इथे प्रिया आता सायलीला पाण्याची बाटली घेऊन येते. तेव्हा सायलीने सगळं बोलणं दोघांचं ऐकलेलं असतं. सायली म्हणते की प्रिया, तू माझ्यासाठी पाणी घेऊन आलीस, thank you. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते, चल हे घे पाण्याची बाटली घे आणि निघ आता. तेव्हा सायली म्हणत असते की पाण्याच्या बाटलीसाठी एवढी माणुसकी दाखवलीस, मग जिन्यावरून ढकलत असताना ही माणुसकी कुठे गेली होती, तेव्हा का नाही माणुसकी दाखवलीस? तेव्हा इथे प्रिया म्हणते, ए गप्प बसा, मी काही मुद्दामून केलेलं नाही आहे. तेव्हा इथे सायली म्हणते की प्रिया, तू कशी आहेस ना मला चांगलंच माहिती आहे. तुला काय वाटते मी कुणाला काही सांगितलेलं नाही आहे, याचा अर्थ मी तुला सहजासहजी माफ करेन, तुला सहजासहजी सोडेन असं वाटलं का तुला? मी कधीही घरातल्या लोकांना सांगू शकते की त्यांना जो हा अपघात वाटतोय ना तो अपघात कसा घडला होता. तेव्हा प्रिया म्हणते, उगाच मला धमकी देऊ नकोस हा, मला माहिती आहे तुला जर सगळ्यांना सांगायचं असतं ना तर कधीच सांगितलं असतंस. तेव्हा सायली म्हणते का तुला चांगलंच माहिती आहे मी घरातल्या लोकांना का सगळं सांगितलेलं नाही आहे, तुला घाबरून नाही आहे, मला माझ्या घरच्या लोकांची काळजी आहे म्हणून. जर रविराज काकांना कळलं की तू मला वरून धक्का दिला होतास तर त्यांना किती वाईट वाटलं असतं या गोष्टीचा जरा विचार कर. आणि माझ्या घरातली माणसं म्हणजे आई, बाबा आणि पूर्णाजी यांना जर कळलं असतं ना की ते जे इथे तन्वीला तन्वी समजतात तिने जर मला धक्का दिला हे सगळ्यांना कळलं असतं तर त्यांची काय अवस्था झाली असती ना. त्यामुळे मी सगळ्यांना काही सांगितलेलं नाही आहे. जा, मी तुला माफ केलं प्रिया, कारण मला माहिती आहे तू एक नंबरची कपटी आणि नालायक मुलगी तर आहेसच, तुझ्यामध्ये अजिबात भावना नाही आहेत, पण तू कधीतरी कुणाचा जीव घ्यायला जाशील या गोष्टीचा मी कधी विचार केला नव्हता आणि तू माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलास, पण तरीसुद्धा मी आता कुणाला काही सांगत नाही आहे, पण मी माझा निर्णय बदलू शकते हा. तेव्हा इथे आता प्रिया बोलत असताना सायली तिला धमकी देऊन बोलत असते आणि तेव्हा इथे प्रियाचा तोल जातो, तेवढ्यातच सायली तिला पकडते. सायली म्हणत असते की प्रिया आता दाखवू का तुला इथे जिन्यावरून पडत असताना कसं वाटतं ते. अगं आपली सगळी माणसं आहेत ना नजरेसमोरून जात असतात, आपण ज्याच्यावरती प्रेम करतो ती व्यक्ती आपल्यापासून दुरावते की काय असं आपल्याला वाटत असतं. आपल्यामुळे आता आपल्या कुटुंबाला किती त्रास होईल हे सगळं इथे आपल्याला दिसतं. तुलासुद्धा तो अनुभव देते ना, माझ्या जीवाची पर्वा नाही केलीस ना, आता तुलासुद्धा सोडू का इथून? तेव्हा प्रिया म्हणत असते नाही सायली नाही, प्लीज असं करू नकोस, प्लीज मला इथून सोडू नकोस. तेव्हा सायली म्हणत असते जेव्हा मला इथून धक्का दिलास तेव्हा जरासुद्धा माझा विचार केला नाहीस ना गं, तू एक नंबरची क्रूर तर होतीस पण एखाद्या माणसाचा असा जीव घेण्याचा प्रयत्न करशील या गोष्टीचा मी विचार केला नव्हता. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते की मला माफ कर, प्लीज मला माफ कर, मला सोडू नकोस. तेव्हा इथे सायली म्हणत असते की प्रिया मी कितीही तुझ्या लेवलला येण्याचा प्रयत्न केला ना तरी मी नाही येऊ शकत, कारण माझ्यावरती ते संस्कार नाही आहेत, तुला कळलं ना. तेव्हा आता मी तुला माफ करते, पण माझी कधी इच्छा झाली ना तर मी घरातल्या लोकांना तुझं कारस्थान सांगू शकते असं सुद्धा सायली म्हणते. तर इथे अर्जुनने आता सगळं काही रविराज काकांना सांगितलेलं असतं. रविराज काका म्हणतात की अर्जुन तू काय बोलतोस काय, म्हणजे प्रतिमावरती कुठल्या लोकांनी तरी हल्ला केला होता, तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा तू मला आधीच का नाही सांगितलंस? तेव्हा अर्जुन म्हणत असतो की सिनियर अरे आधीच सगळेजण टेन्शनमध्ये होते. तेव्हा रविराज काका म्हणतात मला असं वाटलं की प्रतिमा तुला मार्केटमध्ये भेटली आणि तू हॉस्पिटलमध्ये सायलीला बघण्यासाठी घेऊन गेलास, मला एवढंच कळलं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो मीच कुणाला काही सांगितलं नव्हतं, कारण प्रतिमा आत्यावरती काही लोकांनी जीव घेणा हल्ला केला हे जर तुम्हाला सगळ्यांना कळलं असतं तर तुम्ही अजून जास्त पॅनिक झाला असता, तुम्हाला काळजी वाटली असती, म्हणून मी त्यावेळेला काही सांगितलं नाही, तुला आत्ता येऊन सगळं सांगतोय. तेव्हा रविराज काका म्हणतात की अर्जुन पण अशी कोण लोकं असतील जे अजूनही प्रतिमाच्या जीवावरती उठलेले आहेत, या सगळ्याचा संबंध त्या अपघाताशी तर नाही आहे ना? म्हणजे बावीस वर्षांपूर्वी आमचा जो अपघात झाला होता, ज्या ट्रकने आमच्या गाडीला उडवलं होतं त्या ट्रकच्या ड्रायव्हरला मी भेटलो होतो, तेव्हा त्याने मला सांगितलं की हा अपघात नव्हता तर हा घातपात होता, कुणीतरी आम्हाला उडवण्याची सुपारी दिली होती, पण त्याने त्या व्यक्तीचं नाव नाही सांगितलं. मला असं वाटतंय की त्या अपघाताशी आणि प्रतिमावरती होणाऱ्या या हल्ल्याचा नक्कीच काहीतरी संबंध आहे. पण आता ते लोक कोण आहेत ना त्यांना शोधल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि त्याची सुरुवात कुठून करायची आहे ते सुद्धा मला माहिती आहे. तर इथे आता कल्पना स्वयंपाक करण्यासाठी विमलला मदत करत असते, कारण सायली आजारी असल्यामुळे आता तिला सगळ्यांनी आराम द्यायचं ठरवलेलं असतं. तेव्हा इथे कल्पना म्हणत असते, अगं विमल ती भाजी दे ना, मी तुला निवडून देते. सायली इथे किचनमध्ये असते तेव्हा ती मला काहीच करू देत नाही, आता ती नाही आहे तर मला तुला तरी मदत करू दे. तेव्हा इथे आता विमल म्हणत असते की तो आपला मसाल्याचा डबा आहे ना तो सापडतच नाही आहे, कुठे आहे तो तुम्हाला माहिती आहे का? तेवढ्यातच तिथे सायली आलेली असते आणि सायली म्हणते की तुम्ही उभे आहात ना तिथे खालच्याच ड्रॉवरमध्ये मसाल्याचा डब्बा आहे. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणत असते, सायली तू खाली कशाला आलीस, मी तुला सांगितलं होतं ना रूममध्ये बसून आराम करायचा म्हणून. तेव्हा इथे सायली म्हणत असते, पूर्णाजी आराम करून करून मला आजार पण आल्यासारखं वाटते आणि हे तर मला काहीसुद्धा करू देत नाही. तेव्हा इथे आता सायली बोलत असताना तिथे अर्जुन आणि रविराज काका येतात. तेव्हा सायली लगेचच जाते आणि कल्पना आणि विमल यांच्या मागे जाऊन लपून बसते. तेव्हा अर्जुनचं लक्ष जातं आणि अर्जुन म्हणतो की बायको बायको ये ये वरती ये, मी तुला बघितले, तू तिथे मागे लपून बसली आहेस ना ममाच्या. तेव्हा इथे आता सायली खूपच जास्त घाबरते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बायको मी तुला बघितले. तेव्हा इथे सायली आता वरती येते आणि अर्जुनकडे बघून हसत असते. अर्जुन म्हणत असतो, मी तुला सांगितलं होतं ना रूमच्या बाहेर यायचं नाही, आराम करायचा, तू काय इथे कामं करायला आली आहेस का? तुला काय वाटलं माझं लक्ष नाही येणार तुझ्याकडे? तेव्हा इथे सायली म्हणत असते, नाही मी इथे कामं करायला आले नव्हते, इथे मी फक्त विचारायला आले होते की माझी काही मदत हवी आहे का, मी काम करत नव्हते. तेव्हा इथे सायली म्हणत असते, पण मला बसून बसून खूप जास्त कंटाळा येतो, मला सुद्धा काहीतरी काम करायचं आहे. तेव्हा रविराज काका म्हणतात की सायली तुला काम करायचं आहे ना, मग ठीक आहे, तुझ्याकडे माझं एक काम आहे आणि माझं काम फक्त तूच करू शकतेस, तुझी मदत हवी आहे मला. तेव्हा इथे रविराज काका आता सायलीला आपले काम सांगत असतात. सायली म्हणते, कुठलं काम असेल बरं? तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे काका सांगा ना काय काम करायचं आहे. तेव्हा इथे अर्जुनला सुद्धा प्रश्न पडलेला असतो की सिनियरला आता सायलीला काय बरं काम सांगायचं असेल. तेव्हा प्रियासुद्धा तिथे आलेली असते. प्रिया आता दोघांचं बोलणं लपून ऐकत असते. ती म्हणत असते की आता ह्याला काय सांगायचं आहे सायलीला काम, सांग ना ते काम काय आहे ते, माझ्या जीवाला उगाच का घोर लावतोय. तेव्हा रविराज काका म्हणत असतात की सायली तुझ्याकडे माझं असं काम आहे की तू प्रतिमाला फक्त बाहेर घेऊन यायचं आहे, कारण ते काम फक्त तूच करू शकतेस, बाकी कुणीही करू शकत नाही. तेव्हा तू जा आणि जरा प्रतिमाला बाहेर घेऊन ये, मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणत असते की रविराज काय झाले, तुम्हाला एवढं काय बोलायचं आहे तिच्याबरोबर? तेव्हा रविराज काका म्हणतात की प्रतिमाला इथे येऊ दे, मग सगळ्यांसमोरच बोलतो म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल. तेव्हा सायली म्हणते ठीक आहे रविराज काका, मी लगेच प्रतिमा आत्यांना बाहेर घेऊन येते. तेव्हा प्रताप काका म्हणत असतात की रविराज हे बघ, अजूनसुद्धा प्रतिमा आपल्या सगळ्यांबरोबर छान पद्धतीने रुळलेली नाही आहे, तेव्हा तू तिला आता प्रश्न विचारशील आणि उगाच त्याचा काही उलटा परिणाम व्हायचा, तेव्हा तिच्याशी जे काही बोलशील ते सगळं सांभाळून बोल. तेव्हा रविराज काका बोलतात की नाही नाही, मी तिला काही असे प्रश्न विचारणार नाही आहे, जे काही बोलणार आहे तुमच्यासमोरच बोलणार आहे ना, आणि तरीसुद्धा तुम्हाला काही वाटत असेल तर मग अर्जुन प्रश्न विचारेल, मी नाही विचारणार. तेव्हा प्रिया म्हणते काय बोलणार असेल आता ही आणि काय प्रश्न विचारायचे आहेत तिला. तर इथे आता सायली प्रतिमाला घेऊन आता बाहेर येते. सगळेजण एकसाथ बसलेले असतात. तेव्हा प्रतिमा सगळ्यांना बघून घाबरते. तेव्हा इथे रविराज काका म्हणतात की प्रतिमा तुला घाबरायची गरज नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की प्रतिमा ते ये ना, इथे बस ना. तेव्हा सायली म्हणते प्रतिमा त्या चला चला घाबरू नका. तेव्हा अर्जुन म्हणतो सायलीसुद्धा आहे तुझ्याबरोबर, तुला अजिबात घाबरायची गरज नाही आहे. तेव्हा इथे प्रतिमाच्या शेजारी आता सायली उभी राहते आणि अर्जुनसुद्धा बसतो. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की प्रतिमा आत्या, मला फक्त तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तू सायलीला बघायला हॉस्पिटलमध्ये गेली होतीस, पण जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये जात होतीस तेव्हा जाण्याच्या आधी तुला कुणी सांगितलं होतं की सायली हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिचा अपघात झाला आहे? कारण तुला तर कुणीच काही सत्य सांगितलं नव्हतं ना, मग तुला कुणी सांगितलं आणि तू कुणालाही न सांगता घरातून बाहेर पडलीस? तेव्हा इथे अर्जुन म्हणतो तुला अस्मिताईने सांगितलं का? तेव्हा अस्मिता म्हणते मी कशाला सांगू, माझ्यावरती कशाला लगेच आरोप करतोयस? तेव्हा रविराज काका म्हणतात की प्रतिमा घाबरू नकोस, सांग तुला कुणी सांगितलं की सायली हॉस्पिटलमध्ये आहे? तेव्हा सायली म्हणते प्रतिमा त्या घाबरू नका, तुम्ही सांगा ना कोणी सांगितलं तुम्हाला? सगळी आपलीच माणसं आहेत, कुणालाही घाबरायची गरज नाही आहे. सांगा बरं कुणी सांगितलं की मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि तुम्ही मला बघायला बाहेर आलात? तेव्हा इथे आता प्रतिमा सगळ्यांकडे बघत असते. तेव्हा प्रतिमाला आठवतं, प्रिया म्हणालेली असते अगं आई सायलीचा एवढा मोठा अपघात झालाय, तुला माहिती आहे का? ती जिन्यावरून खाली पडले आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, अजून तिला शुद्धसुद्धा आलेली नाही आहे, तिचं काय होईल काय माहिती. तेव्हा इथे आता सगळीकडे बघून प्रतिमा प्रियाकडे आपलं बोट दाखवते. तेव्हा सगळेजण प्रियाकडे बघायला लागतात. तेव्हा इथे प्रिया मुद्दामून मागे बघत असते. तेव्हा इथे लगेचच सगळ्यांच्या लक्षात येतं हे कारस्थान प्रियाने केलेलं आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते की तन्वी तू सांगितलंस इथे प्रतिमाला? तेव्हा प्रतिमा खूप घाबरते. तेव्हा अर्जुनच्या ते लक्षात येतं आणि अर्जुन म्हणतो पूर्णाजी एक मिनिट, प्रतिमा आत्या thank you हां, तू सांगितलंस त्याबद्दल, एवढंच विचारायचं होतं तुला, तुला आराम करायचा असेल ना जा तुझ्या रूममध्ये जा. तेव्हा प्रतिमा गेल्यानंतर इथे पूर्णाजी म्हणते की तन्वी इकडे ये, समोर ये, अशी उभी राहा, मी तुला बजावून सांगितलं होतं ना.
प्रतिमाला कुणीच काही सांगायचं नाही म्हणून मी अस्मिताला सुद्धा सांगितलं होतं, तरीसुद्धा तू तुझ्या आईला का सांगितलंस? तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं म्हणजे? तेव्हा इथे प्रतिमा हरवलेली असते हे सुद्धा सायलीला कळतं. तेव्हा सायली म्हणते, काय प्रतिमा त्या हरवल्या होत्या का? तेव्हा इथे प्रिया म्हणते, मला माहिती नव्हतं जर मी आईला सांगितलं तर ती कुणालाही न सांगता निघून जाईल म्हणून. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणत असते की अस्मिताने तुला सांगितलं नाही का? अगं मी बजावून सांगितलं होतं सगळ्यांना, एवढ्या वर्षानंतर प्रतिमा घरी परत आली, तुला तुझ्या आईच्या जीवाची काळजी नाही आहे का? तेव्हा इथे प्रिया म्हणत असते, नाही मला माहिती नव्हतं की आईला काही माहिती नाही आहे म्हणून, आणि अस्मिताने सुद्धा मला काहीच नाही सांगितलं. हो ना अस्मिता, तू मला काहीच नाही सांगितलंस ना, आणि तिला ती खाणाखुणा करून आता सांगते गप्प बसायला. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते की आईचं आणि सायलीचं बॉन्डिंग खूप छान आहे, आई सगळीकडे सायलीला शोधत होती, आईला त्रास व्हायला नको म्हणून मी तिला सांगितलं. आता माझ्या आईला मी सत्य सांगितलं तर मी काही गुन्हा केला का? मला सायलीची काळजी वाटत होती म्हणून मी सगळं काही आईला सांगितलं, बाकी काही नाही. तेव्हा इथे रविराज काका म्हणत असतात की प्रिया हे बघ बाळा, मला माहिती आहे तुला तुझ्या आईची आणि सायलीची काळजी वाटली म्हणून तू सांगितलंस, पण आता प्रतिमाची कंडिशन कशी आहे तुला माहिती आहे ना? तेव्हा आम्ही सगळेजण काळजीपोटी तुला विचारतोय, बाकी काही नाही. तेव्हा इथे अस्मिता म्हणत असते, हे सगळं आहे ना या सायलीमुळे होतंय. तेव्हा सायलीचा अपघातच झाला नसताना तर हे सगळं घडलंच नसतं, नाहीतर इथे प्रतिमा त्या कुणालाही न सांगता घराबाहेर गेली नसती आणि जर तिला त्या गर्दीमध्ये धक्काबुक्कीमध्ये काही लागलं असतं तर. तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता तुझं डोकं ठिकाणावरती आहे ना? म्हणजे सायलीने हे काय मुद्दामून केलं आहे का? तिला तर हॉस्पिटलमध्ये काही माहितीसुद्धा नव्हतं. तेव्हा इथे अस्मिता म्हणत असते, माहिती नव्हतं ते सगळं ठीक आहे गं, पण ती जर पडली नसती तर मग हा सगळा गोंधळ झालाच नसता, प्रतिमा त्या कुणालाही न सांगता घरातून बाहेर गेलीच नसती ना, आणि तिच्यावरती तो हल्ला झालाच नसता. तेव्हा इथे आता सगळ्यांनाच खूप जास्त टेन्शन येतं अस्मिताच्या या बोलण्याचं. तर पुढील भागामध्ये आपण बघूया. इथे सायली म्हणत असते, म्हणजे हे काय बोलताय तुम्ही सर? कुणीतरी प्रतिमा आत्यांवरती जीव घेणा हल्ला केला होता आणि तुम्ही एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपून ठेवलीत. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुमच्यापासून लपू नाही तर काय करू? तुमची कंडिशन किती वाईट होती तुम्हाला माहिती आहे का? आणि तुमचं आणि प्रतिमा आत्यांचं बॉन्डिंग किती स्ट्रॉंग आहे. तुम्हाला जर सांगितलं असतं की प्रतिमा आत्यावरती कुठल्या तरी लोकांनी हल्ला केला तर तुम्ही ते सहन केलं नसतं, तुम्हाला पॅनिक अटॅक आला असता आणि जर तुम्हाला काही झालं असतं ना तर तुमच्या आधी माझा जीव गेला असता. तेव्हा इथे सायली अर्जुनकडे बघत राहते. तर इथे प्रिया म्हणत असते, तुम्ही त्या प्रतिमाला मारणार होतात, काय झालं त्याचं, काही केलं का तुम्ही? तेव्हा साक्षी म्हणते, तू तुझं काम कर ना. तेव्हा प्रिया म्हणते, मी माझं काम करणारच आहे, त्या सायलीला झोपेच्या गोळ्या देणार आहे.